रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
हातकणंगले नगरपंचायतीसाठी कारंडे गट सक्रीय, नगराध्यक्ष पदासह सर्व सतरा जागा स्वबळावर लढवणार, उद्योगपती संदीप कारंडे यांची घोषणा. हातकणंगले नगरपंचायतीच्या निवडणुकीत कारंडे गट सक्रिय झाला असून नगराध्यक्षपदासह सतरा नगरसेवक कारंडे गट म्हणून लढणार असल्याची घोषणा सोनाली उद्योग समूहाचे नेते उद्योगपती संदीप कारंडे यांनी केली. दरम्यान कारंडे यांच्या या पवित्र्याने प्रस्थापितांसमोर मोठं आव्हान आणि तरुणाईला नवा पर्याय तयार झाला असून नगरपंचायतीची निवडणूक बहुरंगी होण्याची स्पष्ट संकेत मिळाले आहेत.
हातकणंगले नगरपंचायतीच्या निवडणुकीसाठी सोनाली उद्योग समूहाचे सर्वेसर्वा व माजी सरपंच संदीप कारंडे यांनी आपल्या कारंडे गटातर्फे निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला असून नगरपंचायतीला समविचारी पक्ष, संघटना आणि विचारांचे कार्यकर्ते यांच्याबरोबर समझोता करून प्रभागनिहाय ताकदीचा उमेदवार कोण यावर चर्चा करून नगराध्यक्षपदासह सतरा प्रभागात उमेदवार देण्याचा निर्णय घेतल्याने महायुती व महाविकास आघाडीच्या गोटात अस्वस्थता असून दिग्गज उमेदवारांचे धाबे दणाणले आहेत. नगरपंचायतीच्या नगराध्यक्षपदाचे आरक्षण सर्वसाधारण असल्याने कारंडे गटाची ताकद या निवडणुकीत दिसणार आहे. तसेच सर्वसाधारण प्रभागातील नगरसेवक पाच पंचवीस मतांनी निवडून येतात. कारंडे गटाने निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतल्याने इच्छुकांच्या इकडून तिकडे उड्या पडणार असल्याचं दिसतं. MAHANKARYA NEWSसाठी संतोष पाटील, हातकणंगले.